जय जिजाऊ. संजय शिरसट साहेब, माननीय सामाजिक न्यायमंत्री यांना सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत आज संभाजी ब्रिगेड सोलापूरतर्फे निवेदन देण्यात आले की मागील महिन्यात महाराष्ट्र शासनातर्फे एकोणतीस जिल्ह्यात जात पडताळणी अधिकारी नेमण्यात आले. त्यातील सोलापूर जिल्ह्यात अधिकाऱ्याने अजूनपर्यंत पदभार न घेतल्या कारणाने शैक्षणिक वर्षाचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना देण्यास विलंब होत आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. पंढरपूरचीच अंजली ताकमोगे या विद्यार्थिनीने रायगड येथे बी एम एसला ॲडमिशन घेतलेलं आहे, पण येत्या तीस तारखेपर्यंत जर तिने प्रमाणपत्र जमा नाही केले कुणबी दाखल्याचे तर तिला पूर्ण फी भरावी लागणार आहे. तर असं जे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे त्यास शासन जबाबदार आहे का? तर शासनाने लवकरात लवकर यावर विचार करून एकतर विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र जमा करण्यास मुदत वाढ द्यावी किंवा लवकरात लवकर त्यांना प्रमाणपत्र वेळेत मुदतीत द्यावे, ही संभाजी ब्रिगेडतर्फे आज आम्ही मागणी केलेली आहे. जर ह्या मागणीचा विचार झाला नाही तर होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नुकसान होणार आहे, त्यासाठी संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, हीच आम्ही आज शासनाला विनंती करतो.
जय जिजाऊ. आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या एक मिनिट हा. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यास आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की त्याचा महत्त्वाचा विषय आहे तो जात पडताळणी हा विषय आहे. कारण की जात पडताळणीचे जे प्रमाणपत्र मिळण्याचं ठिकाण आहे जात पडताळणी कार्यालय, त्या ठिकाणचे जे का अधिकारी आहेत त्यांची नेमणूक होऊन सुद्धा एक महिना होऊन गेलेला आहे, परंतु त्यांनी त्यांचा पदभार न स्वीकारल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ लागलेलं आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे अंजली ताकमोगे यांचं बी एम एसला रायगडला नंबर लागलेला आहे, परंतु जात पडताळणीचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे त्यांना साधारणतः पावणे दोन पावणे दोन लाख रुपये इतकी फी जमा करावी लागणार आहे. आणि यासाठी जबाबदार हे शासन आहे, कारण की वेळेमध्ये जर त्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र उपलब्ध करून दिले तर त्यांना ही फी भरावी लागणार नाही, त्यांचं आर्थिक आणि मानसिक त्या कुटुंबाचं नुकसान होणार नाहीये. त्यासाठी आज आम्हाला शासनाला विनंती करायची आहे. आणि आपण जी महाराष्ट्रातली परिस्थिती बघत आहोत, नोकऱ्यांचा प्रश्न आहे, सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे, नोकऱ्या मिळत नाही आहेत, काय नाहीत, शिक्षणाचे भरपूर असे प्रॉब्लेम्स आहेत. त्यामध्ये हे प्रमाणपत्र वेळेवरती न भेटल्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात असे नुकसान व्हायला लागलेले आहेत. म्हणून आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत की ह्या मुलांचे जे प्रमाणपत्र जमा करायचे आहेत, एकतर त्याची मुदत आपण वाढ वाढ करून देण्यात यावी, नाहीतर मग त्यांना वेळेमध्ये तुम्ही प्रमाणपत्र मिळवून द्यावे, एवढी आमची विनंती आहे. आणि आमची विनंती जर नाही पूर्ण झाली तर आम्ही ह्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.